आपण कसं बघताय?
हो, विचार करतोय, करतो आम्ही विचार. का नाही करावं? आम्ही आघाड आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. तुम्हाला परत परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार.
आहे काय सांगा?
बघा, आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले. साहेबांचा आम्ही राणेसाहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे. पण हे सगळं सन्मान्य राणेसाहेबांना सांगून करतोय, त्यांच्या आशीर्वादाने करतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू. आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तशी काय शक्यता होईल असं मला वाटत नाही. पुढचं पुढे बघू, कशाला बघू. आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत, आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत, त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला. म्हणून माझं काय, कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही. माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे, जिल्ह्याच्या विकासावर आहे.